आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा. आळेफाटा एक कांद्याचे लाईव्हमध्ये कांदा लिलाव पाहणार आहोत. लिलाव चालू करण्यापूर्वी व्हिडिओला शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व शेतमालांची बाजारभावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया आळेफाटा बाजार समिती येथील कांद्याचे लाईव्हमध्ये लिलाव.
एकशे सहासष्ट रुपये एस व्ही रुपये, तीस रुपये, चाळीस रुपये, पंचेचाळीस, पन्नास, एकावन्न, बावन्न, त्रेपन्न, चोपन्न, पंचावन्न, छप्पन, अठ्ठावन्न, साठ, एकसष्ट, बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट रुपये, सहासष्ट, सत्तर रुपये, एकशे एकाहत्तर, बहात्तर, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, एकशे पंच्याहत्तर रुपये करा येसू.
सत्तावन्न, चौपन्न, छप्पन, एकसष्ट, चौसष्ट, सहासष्ट, एकाहत्तर, त्र्याहत्तर, कर पंच्याहत्तर,
शंभर, एकशे पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, एकशे एकसष्ट, बासष्ट, पासष्ट, सहासष्ट, सत्तर, एकाहत्तर, बहात्तर, पडगोल.
एकसष्ट, सत्तर,
एकशे सत्तर, एकाहत्तर रुपये, बहात्तर, त्र्याहत्तर रुपये, चौऱ्याहत्तर रुपये, एकशे पंच्याहत्तर रुपये, एकशे शहात्तर रुपये येसो.
बहात्तर, कर पंच्याहत्तर, कर शहात्तर, चल
पन्नास रुपये, साठ रुपये, एकसष्ट, बासष्ट, पासष्ट, एकशे सत्तर, एकाहत्तर, ऐंशी, एक्क्याऐंशी, नव्वद, एक्क्याण्णव, ब्याण्णव, पंच्याण्णव, शहाण्णव, दोनशे एक रुपया, दोनशे एक.
एकसष्ट, सत्तर, ऐंशी, नव्वद, पंच्याण्णव, दोनशे एक,
हो, बोलायचे का? काय करू देऊ?
दोन, तीन, चार,
दोन रुपये, तीन रुपये, चार रुपये, दोनशे पाच.
पाचच पिशवी आहे, दोनशे पाच,
करू पटन करू का?
ए सहा,
दोनशे सहा रुपये, सात रुपये, आठ रुपये, नऊ रुपये, दोनशे अकरा रुपये, दोनशे अकरा रुपये डबल
सात, आठ, पाटांचे अकरा, हा शंभर, चल यावर
शंभर, एकशे तीस रुपये, पन्नास रुपये, एकशे पन्नास रुपये, एकावन्न रुपये, एकशे बावन्न रुपये, त्रेपन्न रुपये, एकशे पंचावन्न रुपये, छप्पन रुपये, एकशे अठ्ठावन्न रुपये, एकशे साठ रुपये, एकशे एकसष्ट रुपये, एकशे बासष्ट, त्रेसष्ट रुपये, चौसष्ट, पासष्ट रुपये, एकशे पासष्ट रुपये.
पंचावन्न, अठ्ठावन्न, चौसष्ट.